नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर, कर्मवीर शिक्षण संकुलातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मित्र हो, तसेच सर्व पालक बंधू भगिनी, भैरवनाथाच्या प्रांगणामध्ये कर्मवीर शिक्षण संस्थेच्या झुळूक प्ले ग्रुप, SB दादा बालवाडी व आदर्श प्राथमिक विद्यालय इत्यादी शाखांचा संयुक्त वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ संपन्न होत आहे. या उत्साहपूर्ण वातावरणात मी सौ सारिका चंद्रकांत पाटील अहवाल वाचन करण्यासाठी व्यासपीठावर उभी आहे. अहवाल वाचनाचे हे गोड काम करत असताना मला अत्यानंद होत आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेत म्हटले आहे, संतापाशी एकची धर्म, सकळ जीवांचे कल्याण कर्म, मानवता हाची धर्म सर्व काळ. कर्मवीर अण्णांच्या कार्याने भारावून गेलेल्या आणि समाजासाठी काहीतरी करण्याचे धाडस आणि सामर्थ्य असणाऱ्या आमच्या कर्मवीर शिक्षण संस्थेचे संस्थापक सचिव माननीय प्राध्यापक अनिल पाटील अर्थात सर्वांचे लाडके दादा व सौ छाया पाटील दिदी या उभयतांनी 16 जून 1988 रोजी कर्मवीर शिक्षण संकुलाची स्थापना यशस्वीरित्या केली. इवलेसे रोप लाविले या द्वारी आणि त्याचा वेलू गेला गगनावरी. महावृक्षाचे बीज लहान असते पण त्याचा वृक्ष डेरेदार होतो. या उक्तीप्रमाणेच अवघ्या 7 मुलींना घेऊन सुरू केलेल्या इवल्याशा रोपट्याचे आज मोठ्या वटवृक्षात रूपांतर झाले आहे. जितना बड़ा सपना होगा उतनी बड़ी तकलीफें होगी और जितनी बड़ी तकलीफें होगी उतनी ही बड़ी कामयाबी होगी. आदरणीय दादांनी कामेरीच्या मातीत शिक्षणाचे बीजारोपण जाणीवपूर्वक केले आणि आता त्याची वाटचाल महावृक्षाकडे चालली आहे. If you teach a man, you teach an individual, but you teach a woman, you will teach the family. हाच विचार करून आदरणीय दादांनी मुलींच्यासाठी पूर्व प्राथमिक स्तरापासून ते कन्या ज्युनियर कॉलेज इथपर्यंत शाळा सुरू केल्या. दादांच्या प्रदीर्घ प्रयत्नातून व मेहनतीतून आज कर्मवीर शिक्षण संस्था अनेक शाखामध्ये विस्तारत आहे. झुळूक खेळघर, SB दादा बालवाडी, आदर्श प्राथमिक विद्यालय, आदर्श विद्यालय, कन्या शाळा, सुनंदा जाधव कन्या ज्युनियर कॉलेज, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे BA BCom अभ्यासक्रम, शालेय व्यवस्थापन पदविका इत्यादी अनेक शाखा आज उदयास आल्या आहेत. कर्मवीर शिक्षण संस्थेच्या उभारणीत आपल्या सर्वांच्या दिदी अर्थातच सौ छाया अनिल पाटील, सरचिटणीस पश्चिम महाराष्ट्र राष्ट्रवादी महिला काँग्रेस यांचाही मोलाचा वाटा आहे. गरीब व शिक्षणापासून वंचित असणाऱ्या मुलांना स्वतःच्या मुलाप्रमाणेच आपल्या घरी ठेवून त्यांना शिक्षण देऊन त्यांना त्यांच्या स्वतःच्या पायावर उभे करण्याचे महान कार्य आमचे दादा व दिदी करत आहेत. म्हणूनच म्हणावेसे वाटते, माननीय अनिल पाटील दादा व सौ छाया पाटील दिदी म्हणजे दुसरे भाऊराव व लक्ष्मीबाई आहेत, जे आमच्या सर्वांचे प्रेरणास्थान आहे. त्यांच्याजवळ असणारे अफाट बुद्धिचातुर्य, दूरदृष्टिकोन, कोणत्याही कार्याविषयी प्रेम आणि तत्परता, जिद्द, प्रयत्न, चिकाटी, मेहनत अशा विविध गुणामुळे आमच्या कर्मवीर शिक्षण संस्थेचा नावलौकिक होत आहे.
पदोपदी पसरून निखारे आपल्या हाती, होऊन या बेभान धावले आपल्या ध्येयासाठी. कधी न थांबले विश्रांतीस्तव पाहिलं न मागे, त्यांच्या नकळतच त्यांनी विणले यशोकीर्तीचे धागे, त्यांच्या नकळतच त्यांनी विणले यशोकीर्तीचे धागे. कामेरीच्या पंचक्रोशीतील गरीब मध्यमवर्गीय पालकांच्या पाल्याचा फक्त शैक्षणिक नव्हे तर सर्वांगीण विकास घडवून आणण्याचा व त्यांना समाजातील एक आदर्श नागरिक बनवण्याचा आम्हा सर्वांचा प्रयत्न आहे. त्यासाठी गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचे काम आमच्या संस्थेतील सर्वच शिक्षक करत आहेत. संपूर्ण तालुकाभर, जिल्हाभर आणि राज्यभर कर्मवीर शिक्षण संस्था विविध उपक्रम राबवून एक वेगळी दिशा घेऊन काम करणारी संस्था म्हणून नावारूपास येत आहे. दादांच्या कल्पनेतून साकारलेला असाच एक आगळा वेगळा उपक्रम व आमच्या संस्थेचे खास आकर्षण म्हणजे झुळूक खेळघर. SB दादा बालवाडी व झुळूक प्ले ग्रुपच्या माध्यमातून बालकांच्या मनात शिक्षणाच्या आवडीचे बीज रोवण्याचे काम या ठिकाणी होत आहे. कोरोनासारख्या महामारीत सुद्धा सर्वात प्रथम ऑफलाईन शाळा सुरू करण्याचा प्रयोग आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वी झाला. वाचन वर्ग, संगणक class, projector class, English speaking class, विविध सांस्कृतिक कार्यक्रम, क्रीडा स्पर्धा, सहशालेय उपक्रम, बाजार, शालेय स्पर्धा, बाह्य स्पर्धा, परीक्षा यासारखे अनेक उपक्रम शाळेत राबवले जातात. ठेवा पहिलीतील पहिल्या पाऊलाचा हा अभिनव उपक्रम राबवून विद्यार्थ्यांचे अनोखे अनोखे व दैदिप्यमान स्वागत आमच्या विद्यालयात केले जाते. विद्यार्थ्यांच्या प्रगतीबरोबरच त्यांच्या शाळेतील पहिले स्मरणीय पाऊल त्यांच्या हाती देण्याचा एक नवीन उपक्रम सुरू करणारी पहिली शाळा म्हणजे आमची शाळा. त्याचबरोबर चांद्रयान 3च्या यशस्वीतेनंतर जल्लोष करणारी एकमेव शैक्षणिक संस्था म्हणजे आमची कर्मवीर शिक्षण संस्था. SB दादा बालवाडी व आदर्श प्राथमिक विद्यालयाचे माजी विद्यार्थी अमर पाटील, प्राजक्ता माळी, प्रज्ञा माने, दीपाली पाटील, मयुरी कदम MPSC परीक्षेमधून अधिकारी तर सुशांत पाटील, अनुजा पाटील विद्यार्थी MBBS करत आहेत. स्कॉलरशिप, नवोदय, सैनिक स्कूल इत्यादी शासकीय स्पर्धा परीक्षेत देखील आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. त्याचबरोबर BDS, MTS, ITS, TSC, abacus यासारख्या शाळाबाह्य स्पर्धा परीक्षेत देखील आमचे विद्यार्थी जिल्हा व राज्याच्या गुणवत्ता यादीत चमकले आहेत. गतवर्षी शताब्दी स्कॉलरशिप परीक्षेत इयत्ता चौथीचे समर्थ पाटील व राजवर्धन पाटील तसेच टॅलेंट सर्च एक्झाममध्ये इयत्ता तिसरीचा यशराज पाटील, इयत्ता दुसरीचा अधिराज पाटील, इयत्ता पहिलीचे आयुष पाटील, ओवी पाटील हे विद्यार्थी गुणवत्ता यादीत आले आहेत. त्याचबरोबर शासनाकडून घेण्यात आलेल्या शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धेमध्ये आज आमच्या शाळेतील सहाय्यक शिक्षिका सौ सारिका चंद्रकांत पाटील व सौ रुपाली भगवान पाटील यांचा जिल्हास्तरीय व तालुका स्तरावरती प्रथम क्रमांक आलेला आहे. तसेच सहाय्यक शिक्षक श्री काळगे सर यांनी शिक्षकांच्या क्षमतावृद्धी प्रशिक्षणामध्ये तालुका स्तरावरती RP म्हणून काम पाहिले आहे. शाळेचे मुख्याध्यापक श्री राऊत सर, बालवाडीच्या मुख्याध्यापिका सौ चौगुले मॅडम, संगणक विभागाच्या काजल मॅडम, इंग्लिश स्पीकिंगच्या शीतल मॅडम, तसेच स्वप्नाली मॅडम व दाभोळे मॅडम, आम्ही सर्व सहकारी मिळून शाळेतील विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीने सदैव प्रयत्नशील राहतो. त्यासाठी अभ्यासाबरोबरच विविध उपक्रमांचे आयोजन देखील केले जाते. त्यातील एक विशेष उपक्रम म्हणजे शाळेत पालकांसाठी आयोजित केलेले विद्यार्थ्यांचे आरोग्य व अभ्यास यामध्ये पालकांची भूमिका हे डॉक्टर ज्योत्स्ना पाटील यांचे व्याख्यान. स्वतःसाठी जगणे सोपे असते, दुसऱ्यासाठी जगणे महान असते. मदतीच्या एका हाकेसाठी धावून येणे हेच तर खरे जगणे असते. आम्हाला जेथे गरज असेल तेथे मदत करणारे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणजे आमचे बापू. कोणत्याही कामासाठी केव्हाही दिलेल्या हाकेला साथ देणारे, तत्पर मदत करणारे माननीय श्री सुनील पाटील बापू यांच्या शाळेला नेहमीच विशेष असे सहकार्य मिळते. दादांचे प्रभावी नेतृत्व, दिदींची खंबीर साथ, माननीय कुणाल पाटील व डॉक्टर साकेत पाटील यांचे मार्गदर्शन, माननीय सुनील पाटील बापू यांचा पाठिंबा, संस्थेचे अध्यक्ष श्री अशोक निळकंठ भाऊ, संस्थेचे उपाध्यक्ष श्री विलास बारुटे भाऊ, संस्थेचे संचालक श्री आंचल जाधव, श्री संदीप पाटील, श्री संभाजी माने, श्री चंद्रकांत पाटील, तसेच श्री विनायक जाधव, श्री प्रदीप पाटील, श्री मनोज पाटील, श्री अतुल पाटील, श्री अशोक जाधव, श्री राजकुमार नांगरे, श्री प्रदीप तानाजी पाटील असे अनेक संस्थेचे हितचिंतक व समस्त श्री रमेश पाटील व समस्त पालकवर्गाचे सहकार्य यातूनच आपल्या शाळेचे नूतनीकरण व शाळेच्या रंगरंगोटीचे काम पूर्ण झाले आहे. माननीय कुणाल पाटील भैया यांनी इयत्ता पहिलीच्या वर्गासाठी तर डॉक्टर पियुष पाटील यांनी इयत्ता बालवाडीच्या वर्गासाठी बेंच उपलब्ध करून दिले आहेत. अशा प्रकारे दादानी लावलेल्या या छोट्याशा रोपट्याचे वटवृक्षात रूपांतर होत आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्याने हा वृक्ष बहरत आहे, फुलत आहे आणि याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. महात्मा फुले, शाहू महाराज, कर्मवीर अण्णा यांच्या विचारांचा वारसा खऱ्या अर्थाने आजच्या काळातही जपणारे आमचे दादा आणि त्यांनी बहरून आणलेल्या कर्मवीर शिक्षण संस्थांच्या या महावृक्षाच्या विविध शाखांचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित प्रमुख पाहुणे माननीय श्री धर्मवीर भूपाल पाटील, पत्रकार, दैनिक सकाळ इस्लामपूर, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री सुनील पाटील बापू व उपस्थित सर्वच मान्यवरांचे मी पुन्हा एकदा स्वागत करते व माझे अहवाल वाचनाचे गोड काम संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.